मार्च महिन्यामध्ये मा थंडीत वाढ झाल्यानं उन्हाळ्यात हिवाळ्याची चाहूल लागल्यासारखं जाणवत आहे वातावरणात बदल होत असल्यानं ना नागरिकांमध्ये सर्दी खोकला आणि तापाची लक्षणं वाढत आहेत चोपडा जिल्हा रुग्णालयामध्ये सर्दी खोकला आणि तापाची लक्षणं असलेल्या रुग्णांची संख्या ही वाढत जाऊन ओपीडी ही चारशे ते पाचशे पर्यंत पोहोचली आहे हवामान बदलाच्या आरोग्यावर होणारे दुष्परिणाम टाळण्यासाठी नागरिकांनी काळजी घ्यावी तसेच सकस आहार घ्यावा आणि काही लक्षणं आढळल्यास गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळावं असं आवाहन चोपडा उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर सुरेश पाटील यांनी नागरिकांना केलंय साधारणतः मागच्या काही दिवसामध्ये थंडी तर या सर्वांमुळे आमच्या उपजिल्हा रुग्णालयांमध्ये पेशंटची संख्या अतिशय वाढली असून जवळपास पाचशे ते चारशे ते पाचशेपर्यंत आता रुग्णसंख्या होत आहे या रुग्णांमध्ये प्रामुख्याने सर्दी खोकला व श्वासासंबंधी जे खेळाचा यांची लक्षणीय प्रमाणामध्ये आहे तरी आता प्र... आता फक्त प्र... वातावरण बघता आणि तसेच समारंभ लग्न समारंभ वगैरेचं आ... संख्या बघता मग सर्व नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी आवश्यकता असेल तरच बाहेर फिरावे तसेच वातावरणापासून संरक्षणासाठी लेखक काळजी घ्यावी सकल अन्न खावे बाहेरचे अन्न वगैरे खाऊ नये अन्न पदार्थाचे सेवन वगैरे करू नये विशेष करून हे बाल आहेत लहान वगैरे त्यांची विशेष करून काळजी घ्यावी जेणेकरून आपल्याला अशा प्रकारचे ऋड जास्त कारण बालकांची रोखरी करू शकते मोठ्या मोठ्यापेक्षा कमी असल्यामुळे बालकांवर सर्वात जास्त प्रमाणामध्ये याचा आजार दिसून येतो ते वारंवार आजारी पडतात तरी बालकांना विशेष करून अगोदर असे प्रमाणे काळजी घ्यावी त्यांना आहार द्यावा वातावरणापासून संरक्षण करावे की जेणेकरून ते आजारी पडणार